नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. सोलापूर जिल्ह्यातील दहीहंडी सर्वात मोठी समजली जाणारी नाना भैया युवा मंच यांच्या वतीने टेंभुर्णीमध्ये आयोजित केली जाते. आपल्यासोबत नाना आणि भैया दोघंही आहेत. या दोघांची आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीनं या दहीहंडीची तयारी झालेली आहे आणि संपूर्ण टेंभुर्णीकरांचं नव्हं तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या दहीहंडीकडे झालेलं आहे. आणि आपण जर टी व्हीवरती बघत असतो की मुंबईला कशा पद्धतीनं दहीहंडी, त्याचीच प्रचिती टेंभुर्णीमध्ये येते आणि उत्साह हा सेगेला पोहोचला आहे. कधी एकदा दहीहंडी स्पर्धा चालू होते यासाठी चार लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवचं बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. गोविंदारे गोपाला म्हणत हा दहीहंडी उत्सव साजरा करतात.
माढा तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व तरुणांसाठी, सर्व नागरिकांसाठी पुण्या मुंबईच्या धर्तीवर एक सूरज भैया देशमुख यांच्या संकल्पनेतून आपल्या टेंभुर्णी आणि माढा तालुक्यामध्ये हा दहीहंडी उत्सव नाना भैया युवा मंचाच्या माध्यमातून केला जातो. नेहमीप्रमाणेच ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात सर्व नियोजन झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांची इथल्या स साधन सामुग्रीची तयारी झालेली आहे. सर्व कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडणार असा विश्वास आम्हा सर्वांना आहे. या माध्यमातून एक तरुणांना एक चांगला संदेश देऊन सर्व आनंदाचं वातावरण निर्माण करण्याचा हेतू आमचा सर्व नानाभैया युवा मंचाच्या मंडळींचा आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये पण आपण या ठिकाणी तुतारीमध्ये प्रवेश करत आहात, त्याचं नियोजन काय असणार?
महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष महाराष्ट्राची जडणघडण झालेली आहे आणि त्याच विचारधारेने सोलापूर जिल्हा व माढा तालुका जे काय विकासाची कामं झालेली आहेत ते पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, अशा सर्व मंडळींच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली झालेले आहेत. मधल्या काळामध्ये काही गोष्टी नेतृत्वा नेतृत्वाकडून चुकल्या आणि त्याच्यामध्ये आपण मूळ विचारधारेबरोबर गेलं पाहिजे ह्या हेतूने आज जयंत पाटील साहेबांच्या, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील भैया मोहिते पाटील, अमोलजी कुंटे साहेब, महबूबभाई शेख अशा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माढा तालुक्यातील सर्व आम्ही कार्यकर्ते, पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या गटामध्ये प्रवेश करणार आहोत. त्याची तयारी पूर्ण जय्यत झालेली आहे.
आपल्यासोबत भैया आहे, सूरज भैया, काय असा कसं तर आपण जो पहिले टी व्हीवर ते पहिलं बघायचो की अशा मोठ्या स्वरूपात दहीहंडी असायच्या, परंतु या पार्श्वभूमीवर टेंभुर्णीसारख्या ग्रामीण भागामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वांचं लक्ष लागलेले असे दहीहंडी, किती स्पर्धक आणि किती या ते दहीहंडी गोविंदा पथक आलेले आहेत?
आज खरं सांगायला आनंद होतोय की सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी जी मागच्या वर्षीपासून आपल्या माढा तालुक्यातील टेंभुर्णी शहरामध्ये चालू झाली, तिला उत्स्फूर्त प्रतिसाद मागच्याही वर्षी लाभला होता आणि यावर्षी त्या कार्यक्रमामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष या पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा पण कार्यक्रम याच कार्यक्रमाच्या मध्ये आयोजन केलं आहे. तर या कार्यक्रमाला खरं तर मागच्या वर्षी उत्स्फूर्त प्रतिसादाने लोक आलीच होती, पण या निर्णयाला कुठेतरी आपल्याला समर्थन देण्यासाठी आज येणारं जे काही जनता आणि बाकी सगळे मित्र परिवार आहे ते येणार आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमाला यावं असं त्यांना खरं तर आव्हान करतो. आजचा कार्यक्रम जर का आपण पाहिलं तर मागच्या वर्षी ज्या पद्धतीचा कार्यक्रम आपण आयोजन केला होता त्याच पद्धतीचा असणार आहे. आजच्या कार्यक्रमात सुद्धा दहीहंडीचे चित्तथरारक असे प्रकार आपल्याला पाहायला मिळणारच आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी जे पथकं जातात आणि सात सात आठ आठ थरावरती जे गोविंदा पथकं त्यांचं चित्तथरारक प्रकार दाखवतात, तर तो प्रकार आपल्याला इथं माढा तालुक्यात पाहायला मिळणार आहे. आणि याच्यासाठी मुंबईहून महिलांचं पथक येत आहे आणि विशेष करून आपण महिलांचं पथक बोलवून घेतो की जेणेकरून महिलाही सक्षम झाल्या पाहिजेत आणि त्याही सक्षम आहेतच आणि त्याची एक प्रचिती या सर्व समाजाला यावी आणि त्यांच्या प्रतीचा पण एक चांगला आदरभाव सन्मान जपला जावा या हेतून महिलांचं एक पथक येतं आणि आजचाही कार्यक्रम खूप छान असा अनुभवायला मिळेल. वडीलधारी आणि सर्व परिसरातील सर्व युवक वर्ग या सर्वांनी आज इथं येऊन दुपारच्या कार्यक्रमाला सुद्धा आपल्याला मागच्या वर्षीपासून आपण ज्या प्रथेची सुरुवात केली की या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्या वाडवडिलांचा आशीर्वाद आपल्याला लाभला पाहिजे, आपल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी जर का संध्याकाळी ते इथं त्यांच्या कानाला किंवा त्यांच्या त्यांना गर्दीचा त्रास होऊ शकतो या माध्यमातून पण त्यांचा आशीर्वाद मात्र आपल्याला लाभला पाहिजे. त्याच्या अनुषंगानं दुपारीच आपण त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आत्ता इथं ग्राउंडचं, लाईटचं, साऊंड, क्रेन, हंडीचं पूजन करून घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद असाच आपल्याला मिळत राहो आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे काम करायचे अजून बळ मिळेल अशी आशा व्यक्त करतो. आणि सर्व तरुणांना, तरुणाईला आपण घेतलेल्या निर्णयासाठी समर्थन देण्यासाठी आपण इथं उपस्थित राहावं आणि दहीहंडीचा पूर्ण कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं बघण्यासाठी, पाहण्यासाठी मुंबईच्या धर्तीवरचा हा कार्यक्रम इथं आपल्याला पाहायला मिळतोय, त्याचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. एक चांगला खेळ आणि त्या खेळातून जर का शिकायला मिळू शकते तुम्हाला तर एक मानसिक स्थैर्य कशा पद्धतीनं शरीराचं आणि मनाचं एक चित्त एकाग्र केल्यानंतर आपण कुठलीही हंडी कशी फोडू शकतो तर हे ते तरुण आपल्याला दाखवून देतात. तर ती हंडीच आपल्याला आज इथं फोडायची आहे आणि या हंडीतून आज हंडी परिवर्तनाची तुतारी नव्या पर्वाची या माढा तालुक्यामध्ये आपल्याला तुतारी चांगल्या पद्धतीने वाजवायची आहे अशी आशा व्यक्त करून तुम्हाला खूप साऱ्या परत एकदा आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त करतो.
गोविंदा पथकाचा जो त्याच्यात थरारक जो अनुभव आपल्याला या टेंभुर्णीच्या या इथं पाहण्यास मिळणार आहे.